चॅनलवरती आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे. 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता लवकरच जमा केले जाणार आहेत. नमो सन्मान निधी योजनेचा आता लवकरच हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे असे सांगण्यात येत आहे. तर आपण सर्व डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला चालना देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासन विविध योजना राबवत आहे. 2019 साली झालेल्या PM किसान योजनेसारखी राज्य सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आहे, जेणेकरून त्यांच्या शेतीच्या खर्चासाठी आधार मिळू शकेल. तसेच शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची मदत दिली जाते. मात्र ही रक्कम एकत्रित न देता ती 2000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये वितरित केली जाते. यामुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक सहाय्य मिळून त्याच्या गरजेचा थोडा हातभार लागू शकतो. तसेच शेतकरी बंधूंनो, PM किसान योजनेद्वारा आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांना 18 हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहे. तर नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांना 5 हप्ते भेटलेले आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक गरजा पूर्ण होण्यास मदत होत आहे. तसेच त्यांची शेती अधिक उत्पादक बनवण्यासाठीही हातभार लागत आहे. नमो शेतकरी योजनेसाठी ते शेतकरी पात्र मानले जातात जे PM किसान योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत 5 हप्ते मिळालेले आहेत. या 5 हप्त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळालेला असून आता सर्वांना 6व्या हप्त्याची देखील प्रतीक्षा आहे. तर 6व्या हप्त्याबद्दल जी नवीन अपडेट आलेली आहे ती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सर्वात पहिल्यांदा आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला दररोजचे दररोज योग्य अपडेट मिळून जाईल. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्त्याबाबत एक महत्त्वाचे अपडेट आता समोर येत आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील हप्ता कधी जमा होईल याची तारीख सुरू केलेली आहे, तयारी देखील सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ वेळेवर मिळावा यासाठी विशेष प्रयत्न करण्यात सरकार यशस्वी ठरलेले आहे. तसेच नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित कामासाठी आर्थिक मदत देखील मिळते. 6व्या हप्त्याच्या संदर्भात आलेल्या अपडेटनुसार लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना ज्या अपेक्षा वाढलेल्या आहेत त्यांच्या अपेक्षेनुसार लवकरच त्यांच्या खात्यात पैसे देखील जमा होतील. शेतकऱ्यांना नमो सन्मान निधी योजनेचा पैसे आता कधी मिळणार आहेत, तर 6वा हप्ता जारी होणार असल्याची माहिती देखील आता समोर येत आहे. याआधी नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता, PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर एकाच दिवशी जमा करण्यात आला होता. या योजनेमुळे शेतकऱ्यांना प्रत्येकी 4000 रुपयाची आर्थिक मदत मिळाली होती.
शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनेचा उद्देश त्यांना आर्थिक आधार मिळवून देणे हा आहे. नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना अंतर्गत दिला जाणाऱ्या हप्त्यामुळे शेतीच्या हंगामातील खर्च भागवण्यात शेतकऱ्यांना मोठी मदत होत आहे. यामुळे सरकारच्या धोरणांना ग्रामीण भागातील जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. माध्यमाच्या अहवालानुसार PM किसान योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता एकाच वेळी फेब्रुवारी महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. दोन्ही योजना एकत्रित स्वरूपात निधी वितरित केल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळण्याची देखील अपेक्षा आहे. या योजनेमुळे देशातील शेती क्षेत्राचा विकास अतिगतीने होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महाडीबीटी पोर्टल. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवण्यासाठी या योजनेअंतर्गत प्रत्येक 4 महिन्यांनी एक हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून हा निधी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवला जातो. ऑक्टोबर महिन्यात योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले असल्याने आता पुढील हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांनी आता या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करणे देखील बंधनकारक आहे. फेब्रुवारी महिन्यातील हा हप्ता मिळवण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी जे अपात्र शेतकरी आहेत त्यांनी eKYC पूर्ण करून घेणे अनिवार्य आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण न झाल्यास अपात्र शेतकऱ्यांना, संबंधित शेतकऱ्यांना निधी जमा होण्यात अडचण येऊ शकते. तर सर्वांनी, सर्व शेतकरी बांधवांनी, जे पात्र शेतकरी आहेत त्यांना तर पुढचा हप्ता भेटणारच आहेत, परंतु जो अपात्र शेतकरी आहे त्यांनी लवकरच आपली KYC करून घ्यायची आहे आणि पुढच्या येणाऱ्या हप्त्यात पात्र व्हायचं आहे आणि या हप्त्याचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.